महाराष्ट्राच्या विधिमंडळ अधिवेशनामध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून महिलांना दरमहा 1,500 रुपये मानधन देण्याची योजना घोषित केली. त्यामुळे गगनबावडा तालुक्यातील अनेक माता भगिनी उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी ग्रामपंचायत ते तहसील कार्यालयात गर्दी करतायत. गगनबावडा तालुक्यात नागरी सेतू सुविधा केंद्र, ई सेवा केंद्रामधून आवश्यक कागदपत्र जोडल्यानंतर विविध प्रकारचे दाखले दिले जातात. त्यामध्ये उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, डोंगरी दाखला, आर्थिकदृष्ट्या मागास असलेला दाखला, शेतकरी, भूमिहीन, शेतमजूर, अल्पभूधारक दाखला तसंच इतर मागासवर्गीय, अनुसूचित जाती जमाती, विमुक्त भटक्या जमाती जातीचे दाखले, नॉन क्रिमिलियर दाखले वितरित करण्यात येतात. पण सध्या शासनानं लाडकी बहीण योजनेची घोषणा केल्यापासून तालुक्यात शेकडो माता भगिनी उत्पन्नाचा दाखला मिळवण्यासाठी ग्रामपंचायतीपासून ते तहसील कार्यालयापर्यंत गर्दी करतायत. त्यामुळे या कार्यालयातील कर्मचाऱ्यांना सकाळी 8 ते रात्री 8 तसंच सुट्टीच्या दिवशी कामकाज करावं लागतंय. शासकीय योजनेचा लाभ हा गरजवंतांना मिळावा हा त्यांचा अधिकार आहे, परंतु अनेक गावांमधील विद्युत पुरवठा खंडित होत असल्यामुळं तसंच एकाच वेळी दाखले मागणाऱ्यांची संख्या वाढल्यामुळं सर्व्हर डाऊन होऊन दाखले मिळण्यासाठी विलंब होत असल्याचं चित्र आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस सुरुवात झाली आहे. हे योजनेचा फॉर्म भरत असताना शासनाने अर्जदारांना स्वतः फॉर्म भरण्यास व डॉक्युमेंट अपलोड करण्यास सांगितले आहे. पण सध्या त्या आमच्या असळज भागामध्ये लाईटचा मोठा फटका बसला आहे. त्याचप्रकारे अर्जदार यांनी जर फॉर्म भरला तर शासन ते ग्राह्य धरणार का? व याचा सर्वात मोठा जो फटका बसला आहे ते महाई सेवा केंद्र, आपली सरकार केंद्र चालक यांना.